दिनांक चौदा ऑगस्ट रोजी विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य या आदिवासी सामाजिक संघटनेने दिलेल्या निवेदनपत्रानुसार सिन्नर तहसील, सिन्नर पंचायत समिती, निवडणूक नायब तहसीलदार व विद्रोही महासंघाच्या शिष्टमंडळाची संयुक्तिक बैठक मंगळवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आली होती. त्यात आदिवासी समाजाच्या निवासी जागांचे अतिक्रमण नियमित करणे, तसेच शासनाच्या घरकुल योजनेमध्ये समाविष्ट करणे, तसेच इतरही बाबींवर तात्काळ निर्णय घेऊन लवकरात लवकर त्याची पूर्तता करण्याचा आदेश स्थानिक पातळीवर घेण्यात आला. दिनांक चौदा ऑगस्ट रोजी आदिवासी समाजाच्या विविध प्रश्नांवर तसेच समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचार विरोधात विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने सिन्नर तहसील, सिन्नर पंचायत समिती, निवडणूक नायब तहसीलदार, पुरवठा अधिकारी व विद्रोही आदिवासी महासंघ यांचे शिष्टमंडळ यांची संयुक्तिक बैठक आयोजित करून चर्चा व्हावी असे पत्र देण्यात आले होते. त्यानुसार सिन्नर तहसील कार्यालयात मंगळवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सदरील बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीत विद्रोही महासंघाने तालुक्यातील आदिवासी समाजाचे निवासी जागांचे अतिक्रमण नियमित करणे यासाठी चार एप्रिल दोन हजार दोनच्या शासन निर्णयामधील व इतर कायदेशीर तरतुदींच्या अनुषंगाने अधीन राहून अतिक्रमणे नियमित करण्याचे सांगण्यात आले. त्यावर त्या जशाच्या तशा तहसीलदार यांनी मान्य करून पुढील पंधरा दिवसात कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले व तसे आदेश बैठकीमध्ये दिले. त्यानंतर रेशन कार्ड धारकांना शिधापत्रिकेवरील धान्य तातडीने वाटप करण्याचे आदेश देण्यात आले. स्थानिक गृह चौकशीवरून जातीचे दाखले वाटप करण्याचे आदेशही देण्यात आले. यावेळी झालेल्या बैठकीमधील चर्चेनुसार मागण्यांची व मुद्द्यांची पूर्तता न झाल्यास सिन्नर येथील सर्व प्रशासन विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष दिलीप भाऊ बर्डे यांनी दिला. सदरील बैठकीत सिन्नरच्या प्रशासनासोबत विद्रोही आदिवासी महासंघाचे प्रदेश कार्याध्यक्ष सुभाष सोनावणे, महाराष्ट्र कमिटीचे चंद्रशेखर रोकडे, अर्जुन माळी, अशोक नाईक, रंगनाथ बर्डे, नाशिक महिला जिल्हाध्यक्षा सुनीता मोरे, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष रामनाथ बर्डे, महिला कमिटी सदस्या राधा माळी, कमल सोनवणे, सुमन सोनवणे, विष्णू नाईक, विजय पिंपळे, पप्पू पवार आदींसह तालुक्यातील बारगाव पिंपरी, खोपडी, दहिवडी, भोकणी, पंचाळे, वावी, गुळवंच, मुसळगाव, चास, मणेगाव, धोंडवीरनगर, सोनांबे, कोणांबे, पास्ते, मोहदरी, मापारवाडी, दातली, कुंदेवाडी, गोंदे, दापूर, नांदूर, माळेगाव आदींसह तालुकाभरातील विविध गावांमधून मोठ्या संख्येने आदिवासी बांधव, महिला भगिनी उपस्थित होत्या. एस सी एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
जय आदिवासी, जय विद्रोही. आज एकोणतीस चार दोन एकोणतीस आठ दोन हजार तेवीस रोजी माननीय तहसीलदार साहेब सिन्नर गटविकास अधिकारी साहेब सिन्नर यांनी विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य या आदिवासी सामाजिक संघटनेने दिनांक चौदा आठ दोन हजार तेवीस रोजी सिन्नर तालुक्यातील आदिवासी समाजाच्या व इतर भूमिहीन गरजू समाजाच्या काही मूलभूत गरजा लक्षात घेऊन किंवा त्यांच्या बाबतीत जे अन्याय अत्याचार घडतात त्या बाबी लक्षात घेऊन चौदा आठ दोन हजार तेवीस रोजी माननीय तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेब यांना निवेदन देऊन आमच्या आदिवासी बांधवांच्या सिन्नर तालुक्यातील आमच्या आदिवासी बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण संयुक्तिक बैठक घ्यावी अशा स्वरूपाचं आम्ही पत्र त्यांना प्रदान केलं होतं. त्या पत्राच्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेब यांनी माननीय बी डी ओ साहेब यांच्यासह एक पत्र काढून आजची बैठक आयोजित केली होती. त्या प्रमुख समस्यांपैकी समस्या होती की आम्ही आदिवासींना निवासी प्रयोजनासाठी ज्या जागांवरती राहतात ती जागा आजतागच त्यांच्या नावे करण्यात आलेली नाही, त्यामुळे त्यांना घरकुलासारख्या अतिशय चांगल्या योजनेपासून वंचित राहण्याची वेळ येते. तर त्या जागा नियमित करण्यासाठी आम्ही त्यांना कायदेशीर शासनाने पारित केलेले आदेश, निर्देश, परिपत्रके, शासन निर्णय याच्या प्रती समोर सादर करून त्यांना याबाबत पंधरा दिवसाच्या आत तोडगा काढून नियमित करण्याबाबतची विनंती केली असता किंवा स त्यांच्या या बाबी निदर्शनात आणून दिल्यानंतर त्यांनी या प्रकरणी अतिशय तातडीने तात्काळ निर्णय घेऊन या जागा नाव करण्यासंदर्भात दोन्ही प्रशासन संयुक्तरित्या काम करण्याचं अगदी आश्वासनच नाही तर ते काम करण्यासाठी त्यांनी त्या स्थानिक लेवलचे जे काही अधिकारी असतील त्यांना निर्देश देण्याचे सूचना आज रोजी दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी ज्या ठि ज्या या ठिकाणी जे माझे आदिवासी बांधव ज्या आशेने ज्या अपेक्षेने या बैठकीसाठी आज प्रत्येकाच्या गावातून स्वतःचा कामधंदा सोडून आणि दोन रुपये चार रुपये खर्चून या ठिकाणी आला तर त्यांचं आजचं येणं हे फळाला आलेलं आहे. त्यांना त्याच्या मनात अपेक्षा आशा धरून आल्या होत्या त्याही पूर्णत्वाकडे जाण्याची आता आपल्याला एक संधी शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही विद्रोही आदिवासी महासंघावर आज जो काही विश्वास टाकला आहे, या आदिवासी सामाजिक कार्यकर्त्यांना जो काही विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला आपण आज रोजी तरी पूर्णपणे उतरलोत असं मला स्वतःला वाटतंय. त्यामुळं मी या ठिकाणी आलेल्या माझ्या सर्व आदिवासी बंधू भगिनी या ठिकाणी जे उपस्थित झाले या मीटिंगसाठी त्यांनी जो काही मोलाचा आमच्या विश्वास ठेवला आहे त्या विश्वासाला भविष्यातही कुठं तडा जाऊ देणार नाही हा शब्द मी माझ्या वतीने माझ्या संघटनेच्या वतीने आपल्याला देतो.
जय आदिवासी. येथे जमलेले सगळे माझे आदिवासी बांधव यांचं पहिल्यांदा मी स्वागत करते की आज विद्रोही संघटनेने आपल्याला त्यांच्या संघटनाद्वारे जे इथे येण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते व विशेष करून श्री दिलीप तुक दिलीप बाळासाहेब बर्डे साहेब ज्यांनी आज आपल्याला प्रेरणा दिलेली आहे की आपण एकत्र आल्याशिवाय आपले कोणतेही कामं होऊ शकत नाही, तर त्यासाठी पहिल्यांदा मी त्यांचे आभार मानते.
आज जग हे चंद्रावर चाललेलं आहे. चंद्रयान एक झालं, चंद्रयान दोन झालं, सगळे सफल योजना झाल्या. आता परत सूर्यावर जाण्याची तयारी झाली. पण आमच्या आदिवासी जे चंद्र आणि सूर्याला देव मानतात त्यांचे प्रश्न मात्र जमिनीवरच आहेत, त्याची कुणीही दखल घेत नाही. आणि म्हणून आज जे दिलीप बर्डे साहेबांनी जी विद्रोही तिच्या नावात विद्रोह आहे की विद्रोही संघटना जी स्थापन केली, तिचं काम जे आहे की जे प्रश्न शासन आपले मार्गी लावत नाही तिथं आपल्याला विद्रोह केल्याशिवाय पर्याय नाही. आणि आज आपण अन्न वस्त्र निवारा या ज्या मूलभूत गरजा आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला झगडावं लागत आहे. आणि ही खूप शोकांतिका आहे एक की आपण या पृथ्वीचे मूळ निवासी असूनही आपल्याला या सर्व प्रश्नांसाठी भांडण करावं लागत आहे. म्हणून आज आपण या विद्रोही संघटनेला साथ देऊ आणि ते प्र प्रशासन दरबारी जे आपले जे बेसिक प्रश्न आहेत ते मांडलेले आहेत आणि ते पंधरा दिवसाच्या आत जर सोडवले नाही तर आपण पुन्हा एक मोठं आंदोलन उभं करू आणि आपल्या समस्या या शासनाला सोडवाव्याच लागतील, त्याची दखल घ्यावीच लागेल, असं आपण सगळ्यांनी प्रयत्न करू.
आदिवासी मित्रांनो, आज मी ॲक्च्युली इथे सगळ्या जमलेल्या माझ्या बांधवांना आणि भगिनींना आपल्यातर्फे आपल्या सगळ्यांकडून मिळून खरं तर या कमिटीसाठी म्हणजे विद्रोह महासंघासाठी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते आणि त्यांना म्हणजे thank you बोलू इच्छिते ॲक्च्यु ॲक्च्युली की आपल्या सगळ्यांचे जे बेसिक प्रश्न होते, जसं आपल्या सगळ्यांना माहिती होते की इथून मागे आपण सगळ्यांनी कुठे ना कुठे आपल्या परीने खूप प्रयत्न केले, आपले जे प्रश्न आहे ते शास शासनाच्या कानावर घालण्याचे खूप प्रयत्न केले, पण त्यांनी काही आपली नोंद घेतली नाही, कुठेही दखल घेतली नाही. उलट आपण म्हणजे कुठेतरी नाहीच आहोत, त्यांच्यासाठी आपण हे ग्राह्यच धरले जात नाही. पण आपली ही जी मेन म्हणजे आपलं अस्तित्वच पणाला लावल्यासारखं झालं होतं आणि आज आपल्याला आपलं अस्तित्व काय आहे आणि आपण स्वतः कोण आहोत हे सुद्धा जागृती मला तरी इथे वाटतं की विद्रोही महासंघाचे जे प्रमुख आहेत श्री बर्डे सर यांनी करून दिली आणि यांनी आपले जे मौलिक प्रश्न आहे ॲक्च्युली ते शासनापुढे मांडायला आपल्याला मदत केली. त्या मदतीकरता सगळ्यांकडून त्यांचे मनपूर्वक आभार. आणि त्याच्यानंतर मी पुढे बस एवढे इच्छ म्हणजे बोलू इच्छिते की आज ह्या क मीटिंगसाठी सगळ्यांच्या वतीने जे मला तिथे सादर होण्याच्या संधी मिळाली, प्रत्येक गावातून एक एक कमिटीसाठी जे तिथे हजर होतो, तर त्याच्यासमोर आम्हाला म्हणजे शासनाने जे काही तहसीलदार सर होते त्यांनी आश्वासन दिलं आहे की पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपले जे काही प्रश्न आहे ते म्हणजे पूर्ण ग्रामपंचायतीपर्यंत दखल घेण्यासाठी ते कमिटी नोंदणार आहे आणि सूचना ते दखल घेणार आहेत. यासाठी सुद्धा तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन.
आणि इथून पुढे सुद्धा जर आपल्याला सरकारने आपल्या ह्या मागण्या ग्राहीत धरल्या नाही, त्यांच्या कानावर जर पडले नाही, याच्यासाठी जो काही महासंघ निर्णय घेईल कुठेपर्यंत जायचं तर तिथेपर्यंत आपण साथ देऊ आणि असंच पुन्हा एकजुटीने आपला जो आवाज आहे तो असाच एकत्र ठेवून सरकारच्या कानावर घालू. याच्याकरताच बस एक आपल्या सगळ्यांना एक आपण एकत्र येण्याचा प्रयत्न केला जो आहे तो तसाच पुढेही ठेवू. आणि पुन्हा एकदा आपले जे विद्रोही महासंघाचे प्रमुख आहे आणि पूर्ण कमिटी आहे त्यांना खूप खूप धन्यवाद.
इथे जमलेले जे माझे आदिवासी बांधव आहेत आणि जे आतमध्ये मिटिंगला येऊ शकले नाही, परंतु त्यांना मी आत्मविश्वासाने पहिल्याच याच्यात बोललो होतो की आपण साहेबांबरोबर जे कार्य करत आहोत ते असं मोठ्यापणासाठी किंवा राजकारणासाठी किंवा पुढारपणासाठी नाही आहे. आणि मी सरांना पहिलेच बोललो होतो की आमची फर्स्ट आणि लास्ट तुमच्याबरोबर मिटिंग असेल, परंतु आज इतका आनंद झाला की साहेबांनी जे विद्रोही महासंघ महाराष्ट्र राज्य आणि सिन्नर तालुक्यामध्ये प्रथम हा रिझल्ट आपल्याला सात दिवसात भेटलेला आहे आणि त्याला आपल्या तहसीलदार साहेबांनी, देशमुख साहेबांनी पण प्रोत्साहन दिलेलं आहे, बी डी ओ साहेबांनी, पुरवठा अधिकारी सर्वांनी रिस्पॉन्स दिलेला आहे. म्हणजे आपलं गव्हर्नमेंटचे जे सिन्नर तालुक्यामध्ये जे कार्यकारी आहे त्यांच्यावर नाराज होण्याचं काही काम नाही आहे. आणि त्यांनी पंधरा दिवसात आपल्याला हे सर्व ज्यांना रेशन कार्ड वगैरे धान्य वगैरे ते चालू करण्याचं आश्वासन दिलेलं आहे, जातीचं दाखले देण्याचं आश्वासन दिलं आहे. फक्त आश्वासनच दिलेलं नाही आहे, तर डायरेक्टली दहा दिवसात तुमच्या घरकुलाचं अमध्ये नोंद करण्याचं सुद्धा त्यांनी उद्याकड ग्रामसेवकांना ते आदेश देणार आहेत. बी डी ओ साहेब ग्रामसेवकांना आदेश देणार आणि तुमच्या गावामध्ये तुमची अमध्ये ज्या राहत्या जागी तुमची नोंद होऊन जाणार. आणि हे सर्व सिन्नर तालुक्यामध्ये पहिल्यांदा आपण जे अनुभवतोय ते फक्त दिलीप भाऊ बर्डे साहेबांमुळे अनुभवतोय, म्हणून त्यांचे परत एकदा अभिनंदन सर्वांच्या आणि ते मानतो. आणि पुढच्याही गोष्टी अशाच घडतील, आपण त्यांची साथ देऊ एवढीच इच्छा.
शासनाच्या जी आर प्रमाणे मी आत्तापर्यंत एकही बी असा संघटनेचा नेता बघितला नाही, ठोकमठाक बोलणारा माणूस नाही आहे. प्रत्यक्षात त्यांनी शासनाचे दोन हजारपासून तर आजपर्यंतचे सर्व जी आर हे त्यांच्यासमोर मांडले आणि त्या शासनाच्या जी आर मांडल्यामुळं माननीय तहसीलदार साहेब, माननीय बी डी ओ साहेब ह्या अधिकाऱ्यांना अगदी म्हणजे मला तर वाटतं त्यांनासुद्धा हे जी आर माहिती असतील, पण त्यांनी ते कधी पाहिले नसतील. ते जी आर आज बर्डे साहेबांनी दाखवले. बंधूंनो, बर्डे साहेबांसारखा माणूस तुम्हाला लाभला हे तुमचं आमचं भाग्य मी म्हणतो. कारण अनेक संघटना येतात, अनेक संघटना येत होतात आणि राजकीय याच्यामध्ये ते विरघळल्या जातात, परंतु खऱ्या अर्थानं समाजाचं काम करायचं असेल तर विद्रोही संघटना म्हणजे बर्डे साहेब. बर्डे साहेब आगे बढो, बर्डे साहेब आगे बढो.
बंधूंनो, बर्डे साहेबांचा अभ्यास बर्डे साहेबांचा अभ्यास म्हणजे अंतोतंत तंत शासनाशी जुळता मिळत आहे. त्यांनी ज्या योजनेचा घरकुल असो, गायरान जागा असो किंवा गावची जागा, शासनाची जागा असो, ह्या विषयावर अति सखोल अभ्यास करून ते अधिकाऱ्यांशी बोललेले आहे. मी स्वतः तिथं हजर होतो. मला इतकं म्हणजे मनापासून समाधान वाटतं, कारण मी शासकीय नोकरीमध्ये छत्तीस वर्ष काम केले. शासन काय असतं हे आमच्या बर्डे साहेबांना अति तोंडी पाठ आहे मी तर म्हणतो. मी खरं सांगतो, मी त्यांचं स्वागत करतो का अशी व्यक्ती परत तुम्हाला न मिळलं तर बर्डे साहेबांच्या पाठीशी सर्व संघटनेनी भक्कम उभं राहावं अशी मी सर्वांना माझ्यातर्फे स संघटनेच्या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो.
जसं की मालेगाव तालुका असेल, देवळा सटाणा, नांदगाव असेल, येवला, चांदवड वगैरे या परिसरात जर आले तर तिथल्या जर कुठल्या अधिकाऱ्यांना विचारलं अगदी ग्रामसेवकपासून तर तिकडचे तहसीलदार प्रांत साहेबांपर्यंत दिलीप बर्डे हे नाव नाव फक्त विद्रोहीमुळे नाही, ज्या वेळेस हे दिलीप बर्डे हे नाव त्यांच्यासमोर जातं तर त्यांना अक्षरशः अंगाला काटे येतात. का? तर कारण इथं फक्त कायदा आणि कायद्याला धरूनच बोललं जातं. आदिवासींना न्याय देण्यासाठी जो कार्यप्रणाली असली पाहिजे, ज्या पद्धतीने आदिवासींसाठी काम करण्याची जी मानसिकता भाऊन त्यांच्याकडे आहे तशी मानसिकता आतापर्यंत इतर संघटनेकडे कुठे बघायला भेटलेली नाही. हा सगळ्यात मोठा आदिवासींसाठी प्लस पॉईंट आहे. आजच्या ह्या परिस्थितीत जे आपण चौदा तारखेला जे पत्र दिलेलं होतं तहसीलदार साहेबांना, त्या अनुषंगाने आज इथं संयुक्त बैठक घेण्यात आली. त्या बैठकीत आपले चार पाच प्रमुख मागण्या होत्या. त्याच्यातला आपला घर घरकुलचा प्रश्न होता. घरकुल मंजूर असून सुद्धा बांधता येत नाही. का बांधता येत नाही? तर जागा उपलब्ध नाही. आणि त्या जागे जागा कशा नावावर करण्यात येतील, अगदी कायदेशीर बाजू मांडताना भाऊन त्यांनी आदिवासी समाजाला तिथं प्रेझेंट केलं. आणि ते सगळं काही बोलत असताना तहसीलदार साहेब, तिथं आपले बी डी ओ साहेब होते, यांनी सगळ्या काही गोष्टी ज्या काही तुमच्या राहत्या घराच्या जागेचा प्रश्न होता तो अगदी मान्य केला आणि त्या अनुषंगाने आदेशसुद्धा देऊन टाकलेत मला वाटतं अधिकाऱ्यांना का त्या राहत्या घरांच्या जागेची एक ईला नोंदी करा. आणि त्याच्यानंतर राहिला त्यांचा दुसरा जो मुद्दा होता तो आपला रेशन कार्डचा. का अनेक सिन्नर तालुक्यात आज अनेक असे आपले आदिवासी बांधव आहेत की ज्यांच्याकडे रेशन कार्ड तर आहे पण मात्र त्यांच्याकडे रेशन उपलब्ध, त्यांना रेशन मिळतच नाही. तो सुद्धा प्रश्न तुमचा सुटलेला आहे. आता थोड्याच दिवसात तुम्हाला रेशन सुद्धा मिळायला सुरुवात होणार आहे, तोही तुमचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. त्याच्यानंतर गायरान जमिनीवरती जे काही लोकांचे अतिक्रमण आहेत ते नियमित करण्यासाठी जो काही शासन निर्णय, जो काही शासनाने केलेले आदेश आहेत ते अगदी सोप्या भाषेत तहसीलदार साहेबांना आणि बी डी ओ साहेबांना समजून सांगितले. तहसीलदार साहेबांनी त्याच्यासाठी सुद्धा प्राथमिकता दाखवलेली आहे आणि थोड्याच दिवसात जे काही गायरान जमिनीवरती तुमचे राहत्या घराचे निवासी प्रयोजनाचे अतिक्रमण आहेत ते सुद्धा नियमित करण्यात येणार आहे. त्याच्यानंतरचा दुसरा जो विषय होता का अनेक आपले आदिवासी बांधव असे आहेत का जे ज्यांच्याकडे अजून मतदान कार्डसुद्धा नाही आहे अशाही लोकांचा सर्वे करून आणि त्यांचेसुद्धा लवकरात लवकर मतदान कार्ड मतदान यादीत नाव समाविष्ट करण्यात येणार आहे. आज रोजीला सिन्नर तालुक्यात अनेक संघटना आल्या आणि गेल्यात, पण मात्र आज जो काही आदिवासी समाजाला खऱ्या अर्थाने सिन्नर तालुक्यातल्या आदिवासी समाजाला न्याय मिळाला आहे तो इतर कुठल्या संघटनेकडनं मिळालेला नसल असे मला तरी वाटतं. आणि आज रोजीला तुम्हाला एक सगळ्यांना एक जसं एक विनंती करावीशी वाटते का आतापर्यंत तुम्ही अनेक संघटनेच्या लोकांना जवळ केलं, त्यांनी आदिवासी समाजाचं फक्त रक्त पिळून टाकलंय, आदिवासी समाजाला फक्त वापरून घेतलंय आणि कुठल्या तरी राजकीय नेत्याच्या दावणीला बांधलंय. तसा विद्रोही आदिवासी महासंघाचा कुठला राजकीय हेतू नाही किंवा आमच्या कुठल्या प पदावरती किंवा कुठल्या स्टेजवरती राजकीय स्टेजवरती आम्ही कोणाला दिसलेलो नाही आहे. तसं असेल तर त्यांनी तसं दाखवावं, पण मात्र आम्हाला फक्त समाजासाठी आणि समाजासाठी काय काम करता येईल, समाजासाठी शासकीय योजनाच्या माध्यमातून संविधानिक हक्क ह्या ज्या काही आपल्या अधिकार आहेत संविधानाचे ते कसे देता येतील याच मुद्द्यावर विद्रोही आदिवासी महासंघ काम करते.